पत्रकार सुहास देसाई यांचा पिकुळे येथे विशेष नागरी सन्मान. दोडामार्ग तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल राज्य शिक्षकेतर कर्मचारी संघटना महामंडळाने राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित केलेल्या पत्रकार सुहास देसाई यांचा पिकुळे हायस्कूलच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात मुंबई हितवर्धक मंडळाच्या वतीने विशेष नागरी सन्मान करण्यात आला. पिकुळे हायस्कूलमध्ये कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत असलेले सुहास देसाई यांनी प्रशालेच्या सर्वांगीण विकासासाठी लावलेला हातभार, शिक्षकेतर कर्मचारी संघटना जिल्हा उपाध्यक्ष म्हणून केलेली भरीव कामगिरी आणि पत्रकारिता क्षेत्र नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून अनेक मंडळे स्थापन करून सामाजिक क्षेत्रातही दिलेलं बहुमोल योगदान आहे. नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात युवा चळवळ उभा उभारण्यात त्यांचा मौलिक हातभार आहे. तिलारी आंतरराज्य प्रकल्पामुळे बाधित पुनर्वसन गावाच्या धरणग्रस्त समिती स्थापन करून त्यांनी विशेष योगदान दिले आहे. सहकार क्षेत्रातही कर्मचारी पतसंस्था तसेच अन्य संस्थात पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केले आहे. यामध्ये तब्बल पंचवीस वर्ष श्री देसाई काम करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन सावंतवाडीत होण्यासाठी पुढाकार घेणारे ते एक महत्त्वाचे योगदान करते आहेत. त्यांच्या या सामाजिक सेवा, सहकार, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई संस्था यांनी शाळा सुवर्ण महोत्सव कार्यक्रममध्ये समारोप कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी प्रशासकीय अधिकारी मोहन गवस यांच्या हस्ते तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजन म्हापसेकर, पत्रकार संदीप देसाई, माजी जिल्हा बँक संचालक प्रकाश गवस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सन्मान करण्यात आला. यावेळी पिकुळे मुंबई हितवर्धक मंडळाचे अध्यक्ष तथा विरोधी पक्षनेते मुंबई महानगरपालिका सावळाराम उर्फ बबनराव गवस, सचिव प्रमोद गवस, हायस्कूलचे मुख्याध्यापक अशोक आंबुलकर, मंडळाचे पदाधिकारी विजयानंद नाईक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार सुहास देसाई यांच्या या स्तुत्य कामगिरीबद्दल त्यांचे विविध स्तरावरून अभिनंदन होत आहे.